सुरुवातीला बातमी आहे ती Thackeray बंधूंच्या भेटीनंतर निर्माण होणाऱ्या राजकीय प्रतिक्रियांची. उद्धव ठाकरेंनी आज राज ठाकरेंची भेट घेतली, त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. ठाकरेंचं नेमकं काय चाललंय माहित नाही असं ते म्हणाले. त्याचबरोबर वाढवण बंदर नाशिकला जोडणार असल्याचं यावेळी फडणवीसांनी सांगितलं.
Thackeray बंधू एक एक पॉलिटिकल विषय असा आहे की राजकीय याच्यावर
माझी दोघांची भेट झाली नाही, त्याच्यामुळे ते काय बोलले हे मला माहिती नाही आणि माझ्याकडे त्यांच्या मनात काय आहे हे समजून घेण्याची कुठलीही टेक्निक नाही, त्यामुळे आत्ता त्यांच्या भेटीबद्दल मला काही माहीत नाही. सर हिंदी में. आणि त्याचसोबत आम्ही आता नाशिकला वाढवण बंदराशी देखील जोडतो आहोत. तीन वर्षात जेव्हा वाढवण बंदर सुरू होईल त्यावेळी नाशिकची कनेक्टिव्हिटी असल्यामुळे नाशिक एक असं केंद्र बनेल की ज्याला J N P T port आणि वाढवण पोर्ट या दोघांचीही कनेक्टिव्हिटी असणार आहे आणि त्यामुळे एक मोठी औद्योगिक इकोसिस्टीम ही नाशिकमध्ये तयार होईल. सगळा निधी मी मुख्यमंत्री म्हणून उपलब्ध करून दिला होता. त्याही काळात जे जे काही या ठिकाणचे विकासाची कामं होती आपण केली. आताही मोठ्या प्रमाणात कुंभाची कामं तर आपण करतोच आहोत. जवळपास पाच हजार कोटी रुपयाची कामं आपण सुरू केली आहेत, दोन हजार कोटीची अजून आपण सुरू करणार आहोत. पण त्यासोबत आता समृद्धी महामार्गामुळे एक प्रकारे इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन म्हणून नाशिक तयार झालं आणि मी अनेक कंपन्यांची नावं सांगितली की ज्या महत्त्वाच्या कंपन्या, ज्या रोजगार निर्मिती करणाऱ्या कंपन्या आहेत या नाशिकला आलेल्या आहेत आणि अजून वेगवेगळ्या कंपन्यांची आमची चर्चा चालली आहे. तर पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात औद्योगिक गुंतवणूक ही देखील नाशिकमध्ये येणार आहे.
नाशिकमध्ये औद्योगिक गुंतवणूक येणार असं फडणवीसांनी सांगितलंय. वाढवण बंदर हे नाशिकला जोडलं जाईल असंही त्यांनी सांगितलंय. त्याच दरम्यान ठाकरेंचं नेमकं काय चाललंय अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. Thackeray बंधूंच्या भेटीवर त्या दो ठाकरेंचं काय चाललंय, दोघांची माझी भेट झालेली नाही, त्यामुळे त्या दोघांचं काय चाललंय आपल्याला माहिती नाही अशी प्रतिक्रिया फडणवीसांनी दिलेली आहे. नाशिकवर प्रेम आहे, नाशिकला सोडणार नाही असंही फडणवीस म्हणालेले आहेत. नाशिकमध्ये औद्योगिक गुंतवणूक येणार, वाढवण बंदरही नाशिकला जोडणार अशी माहिती फडणवीसांनी दिलेली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भेटीवर नेमकं फडणवीस काय म्हणाले ऐकूया.
Thackeray बंधू एक एक पॉलिटिकल विषय असा आहे की राजकीय याच्यावर.
माझी दोघांची भेट झाली नाही, त्याच्यामुळे ते काय बोलले हे मला माहिती नाही आणि माझ्याकडे त्यांच्या मनात काय आहे हे समजून घेण्याची कुठलीही टेक्निक नाही, त्यामुळे आत्ता त्यांच्या भेटीबद्दल मला काही माहीत नाही. सर हिंदी.